Excuse me. नमस्कार. तुम्हाला आठवत असेल मागच्या रविवारी दुपारनंतर ना आम्ही एक live केला होता, जो live पुणे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तो म्हणजे
सीताराम साहेब सात
सीताराम साकुरे साकुरे हे ह्या रिक्षाच्या बाबतीमध्ये तो live झाला होता की हे साकुरे मांजरी परिसरात राहतात आणि हे मांजरी परिसरात राहत असताना त्यांच्याकडून गाड्यांची यांच्या ह्या रिक्षाचे हप्ते थकले. हे हप्ते थकल्यानंतर ना त्यांची गाडी बजाज फायनान्स कंपनीने जी रेपो एजन्सी स्पर्श स्पर्श एजन्सी म्हणून आहे, या स्पर्श एजन्सीला ही गाडी ओढायचं काम दिलं आणि त्याच्यानंतर ना स्पर्श लोकांनी ह्यांच्या गाडी दारातून लॉक तोडून नेली, हँडल लॉक तोडून ती गाडी नेली.
हो.
अठरा तारखेला नेलेली गाडी सहा दिवस, तब्बल सहा दिवस गाडी गायब होती. अठरा ते चोवीस, चोवीस तारखेला गाडी कात्रजच्या एका यार्डमध्ये कृष्णा पार्किंग म्हणून ह्या पार्किंगमध्ये ती गाडी आली आणि महिनाभर, आता स्वतः हे साकुरे सांगतील की एक महिनाभर हे पुणे शहरामध्ये फिरत होते, परंतु त्यांना त्याच्यानंतरनं आमचा स्थानिक पदाधिकारी विशाल गोडसे, आमच्या त्या भागातील मांजरी परिसरातील शाखाध्यक्ष कुलदीप यादव हे दोघांना त्यांनी संपर्क केला आणि त्याच्यानंतरनं मग हे सगळे मिळून आमचा वाहतूक सेनेचा स्कूल स्कूलचा जो विभाग आहे त्याचा शहराध्यक्ष आवेद शेख असेल, आमचे पुणे लोकसभा अध्यक्ष सुनील अंधारे पाटील असतील, या सगळ्यांनी मिळून मग हा विषय माझ्याकडे आला. आणि आज बघा, फक्त मला वाटतं कालच तुम्हाला गाडी कधी मिळाली,
दोन चार दिवसात
चौथ्या दिवशी यांना या गाडीचा ताबा मिळाला. तो पण असा नाही, आम्ही जे सांगितलं होतं की त्याच्यामध्ये यांच्या गाडीचं जे काही नुकसान केलं होतं, अगदी अगदी इंडिकेटर, हे इंडिकेटर तुम्ही बघितलं त्याशी इंडिकेटर हे नवीन टाकलेले आहेत, हे सगळं नवीन टाकले. हा चिमटा तर हे काढून घेतलं होतं, हे टायर, हे टायर त्यांचे त्यांना परत दिले. आतमधले जे काही त्यांचे विषय होते इथले हे सगळे बॅटरी मीटर लावून दिलाय, बॅटरी, स्टेपनी, सगळं त्यांचं त्यांचं जे होतं अगदी अगदी आपण पाहिलं तर मागचा सायलेन्सर का पुढे पुढे हा सायलेन्सर नवीन टाकून दिलाय. इथं आतमध्ये ही टाकी टाकली आहे, हे समोरचं जे काही असतं त्याचं ते हे नवीन लावलेलं दिसतं सगळं.
दररोज
दरवाजा सुद्धा मी जे बोललो होतो ना त्यांना की भुरटी लोक आहेत, या भुरट्यांनी दरवाजा पण काढून घेतला होता.
आहे तो.
तो दरवाजा परत त्यांचा आहे तोच दरवाजा आहे ना तुमचा, हा त्यांचाच दरवाजा आहे परत.
हा.
म्हणजे एखाद्याच्या नरड्यातून कसं वळून काढायचं ते Maharashtra नवनिर्माण सेनेला चांगलं कळतं आणि त्या माध्यमातून आम्ही हे सगळं या चोरांच्या घशातून वरवडून काढलं. ते काय म्हणले विनीत सर,
विनीत सर बजाजचे
बजाज फायनान्सचे जे विनीत सर म्हणून आहेत, मी सुद्धा त्यांच्यासोबत बोललो होतो. अजून दुसरं खाजाभाई म्हणून आहेत, ह्या दोघांसंग सुद्धा माझं फोनवरतून बोलणं आलं.
खाजा
त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे या सगळ्या गोष्टी त्यांच्या ज्या रेपो एजन्सीकडनं ह्या चुका झाल्या त्या मान्य केल्या. त्यामुळं आम्हाला सुद्धा कुठला विषय वाढवायचा नव्हता. आम्हाला सुद्धा कोणाची तक्रार करून काय आम्हाला लेबल लागणार होते, आम्हाला गरिबाच्या वस्तू त्या जागेवर मिळाल्या, बा झालं. आज त्यांची रिक्षा त्यांच्या ताब्यात मिळाल्याशिवाय जानेवारी महिन्यापर्यंत त्यांचे हप्ते संपले होते, बरोबर ना? तुमचा शेवटचा हप्ता जानेवारी होता, त्यांना आता एप्रिल महिन्यापर्यंत एक्सटेन्शन पण द्यायला द्यायला लावलेले आहे. त्यामुळे त्यांचे जे हप्ते इथं संपणार होते त्याला पुढचं तीन महिन्याचे एक्सटेन्शन त्यांना परत मिळवून दिलेले आहे. या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांना जागेवरती व्यवस्थित मिळाल्या. मी या ठिकाणी आमचा शाखा अध्यक्ष कुलदीप यादव याला सांगेल की कुलदीप तुझं थोडक्यात मनोगत या ठिकाणी मांड.
सर्वप्रथम तात्या तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वसामान्य जनते जनतेतील आमच्या गरीब मांजरी भागातील रिक्षावाल्याला तुम्ही न्याय मिळवून दिला, त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तात्याने जी बजाज फायनान्सला जे वेटेज धरून त्यांना जे शाब्दिक मार दिला, त्या मारावर आज रिक्षावाल्याचे पूर्ण मटेरियल वस्तू मिळालेलं आहे.
यानंतर आमचे वाहतूकचे विशाल गोडसे.
पहिल्यांदा तात्यांचे आभार की तात्यांनी एका गरीब रिक्षावाल्याला त्याच्या त्याच्या वस्तू आणि प्लस गाडी पण मिळवून दिलेली आहे. या अशा लोकांकडून गाडी मिळवणं सोपं काम नाही आहे, कारण बजाजची गाडी बजाज परत देत नाही. या अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहे, पण त्यातून पण साकोरेंना गाडी मिळाली आणि तात्यांसारखा देव माणूस त्यांना भेटला, हे त्यांचं नशीब आहे. मी एवढंच बोलतो आणि आभार.
मी देव माणूस नाही, मला तुमच्यासारखे कार्यकर्ते भेटले म्हणून मला या सगळ्या गोष्टी करता येतात. यानंतर मी आमच्या वाहतूकचे स्कूल विभागची आमची वाहतूक सेना आहे त्याचे जे शहराध्यक्ष आहेत अवैध शेख ते बोलतो.
विषय जेव्हा आलो होता मग ते खाजाबाई होते, त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं सर्व असं असं काय प्रकरण आहे जे होतं. आणि व्हिडिओ तात्याचा एवढा व्हायरल झाला की अख्खे बजाजची टीम महाराष्ट्रभर त्यांना एवढा त्रास झाला आणि सर्व लोक जे प्रामाणिक रिक्षावाले सर्व व्हिडिओ बघून मला बोलत होते, आवेशभाई हे खूप चांगलं काम केलं तात्यांनी, कारण रिक्षावाल्याला बजाजचा खूप त्रास आहे आणि सर्व लोकांनी ना एकदम मनाने रिक्षावाल्यांनी हे केलं आहे. आणि बजाजचे पण जे सर आहे त्यांनी सहकार्य केलं आणि त्यांनी पण तात्याचं आभार मानलं की तात्यांनी आम्हाला कॉपरेट केलं, जास्त पुढं काही नाही केलं, आभार मानलं. तर सुनील अंधारे पाटील जर आता त्यांची तब्येत जरी बरी नाही आहे, त्याचा हॉस्पिटलमध्ये आहे, त्यांनी या विषयावर आणि ता लक्ष दिलं. तात्याचा नेहमी वाहतूक सेनेला फर्स्ट पर्सन सपोर्ट आहे. प्रत्येक काय कुणाचा विषय असू द्या, टेम्पो असू द्या, रिक्षा असू द्या, कार असू द्या, तात्याने नेहमी वाहतूक सेनेला सपोर्ट केलं. तात्याचा पण मनापासून धन्यवाद.
मला बा या सगळ्या गोष्टीमधनं एक सांगायचं आहे की मला वाटतं की जास्तीत जास्त आता जे साकुरे आहेत त्यांनी सुद्धा एकोणीस हप्ते काहीतरी थकले होते, अठरा एकोणीस हप्ते यांचे थकले होते. आपण सुद्धा या फायनान्स कंपन्या आहेत, यांच्याकडनं ज्यावेळेस तुम्ही लोन घेता त्याच्यानंतरनं ठीक आहे, कोरोना कालावधीनंतरनं काही गोष्टी अडचणीच्या झाल्या, लोकांचे प्रॉब्लेम वाढले, परंतु आपण सुद्धा थोडी काळजी करून जर या सगळ्या गोष्टी व्यवस्थित जिथल्या तिथं हप्ते गेले तर या लोकांचे जे व्याज आहे ना, हे चक्रवाढ व्याज आहे, हे भरण्याची आपल्याला वेळ येणार नाही आणि आपण पण लवकर ह्या विषयातनं बाहेर पडू शकतो. मग आम्हाला काय होतं की आम्ही एक तर कोणाची रुपयाची मिंदे नसतो आणि इथं तर ह्या ऑफिसमध्ये तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही कोणाच्या एका रुपयाला हात लावले जात नाही. त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते सुद्धा स्थानिक लेवलला आज कुलदीप आणि विशाल मांजरीवरनं टू व्हीलरवरती इकडं आले, यांना काय आम्ही कोण काही ह्याच्यामधनं काही कमिशन मिळणार नाही, परंतु आम्हाला असं वाटतं की आमचा कार्यकर्ता हा एकटा असेल ना तरी तो सुद्धा दहाच्या बरोबरीने आहे आणि आमचा एक कार्यकर्ता हा कुठेही असू द्या, शहराच्या कुठल्याही भागामध्ये असू द्या, तो चांगल्या पद्धतीने काम करतो. तसं या दोघांनी सुद्धा ग्रामीण भागामध्ये जिकडं आमची ताकद फार कमी आहे मांजरी परिसरामध्ये, तरीसुद्धा तिकडं सुद्धा हे दोघं अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. आमचे आवेश भाईसुद्धा तिकडं चांगलं काम करतात. सुनील अंधारे पाटील तर हे या विषयामध्ये मास्टरच आहेत, कारण मला जेवढ्या गोष्टी ह्या फायनान्सच्या कळत नाहीत त्याच्यामध्ये सुनीलचे चांगल्या पद्धतीने पी एच डी झालेली आहे. आमच्या ज्यावेळेस जनता दरबार चालतो तर जनता दरबारमध्ये फायनान्सचे सगळे विषय सुनील अंधारेच बघत असतात. आज सुनील अंधारेंची तब्येत बरोबर नसल्यामुळे सुनील येऊ शकलं नाही. तर मी या सगळ्या विषयामध्ये जे हे प्रत्यक्षात ह्याच्यामध्ये एफेक्टेड आहेत साकुरे यांना विनंती करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
मी सीताराम साकोरे. अ, एक महिन्यापासून मी गाडीसाठी फिरत होतो, पण मला काही कुठं न्याय मिळत नव्हता. म्हणून मी आमच्या अ, मांजरी विभागाचे कुलदीप यादव म्हणून मनसेचे ग- अ, अध्यक्ष आहे, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मला विशाल गोडसे म्हणून वाहतूक सेनेचे अध्यक्ष आहे त्यांच्यापर्यंत नेलं.
विशाल
त्यांनी मग मला सुनील अंधारे पाटील यांच्याशी गाठ घालून नंतर ते माननीय श्री वसंततात्या मोरे, कार्यक्षम नगरसेवक, पुणे मनपा यांच्यापर्यंत आणलं व तात्यांनी मला खूप खूप अ, सहकार्य करून गाडीसाठी माझ्यासाठी गोडाऊनला पण आले तिथं आणि त्यांनी मला खूप मदत केली. त्यामुळे मी का तात्यांचा मनपूर्वक आभारी आहे.
तात्या तात्यांचा सत्कार आम्ही सर्व मांजरी विभागाच्या वतीने वरिष्ठ आमचे त्यांच्या वतीने समोर पुढे.
त्यांना गाडीच्या इकडे कुलदीप आणि यांचा ज्यांच्यामुळं हा विषय माझ्याकडे आला, ते आमचे विशाल गोडसे आणि कुलदीप यादव यांचाही सत्कार त्यांनी करावा. दोघांचाही करायचं.
हा, घ्या घ्या काय.
मी पुन्हा एकदा या सगळ्या विषयामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला विशेषतः मदत केली ते बजाजचे विनीत सर असतील, ख्वाजाभाई असतील, अनेक लोकांनी मला सुद्धा फोन केले, अनेक लोकांचे मला सुद्धा मदत करा मदत करा. आमच्या कसब्याचे विभागाध्यक्ष गणेश भोकरे यांचा सुद्धा यासाठी फोन आला, वारजामधनं मला पण फोन आले, अजून पुणे शहरातल्या बऱ्याच विभागातनं, वडगाव शेरीमधनं एक फोन आला होता. म्हणजे ह्या एका विषयासाठी मला कमीत कमी चार ते पाच फोन झाले. आणि मला असं वाटतं की हे असलं घाणेरडं कृत्य करण्याच्या अगोदर ह्या लोकांनी विचार केला पाहिजे की तो सुद्धा एक गरीब आहे, ठीक आहे, तो अडलेला नडलेला असेल, हप्ते भरले नसतील, म्हणून त्याच्या गाडीची अशा प्रकारे दुर्दशा करायची काही तुम्हाला संबंध नाही, तुम्हाला काही त्याच्यामध्ये तुम्हाला काय अधिकार नाही आहे. इथून पुढे सुद्धा भविष्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही, आम्ही फक्त आठ दिवसाची कालावधी दिला होता, दुसऱ्या दिवसापासूनच नाही, दुसऱ्या दिवसापासून नाही, त्याच दिवसापासून ही लोकं लगेच वर्किंगमध्ये आली. आणि अवघ्या दोन दिवसामध्ये मला तर दुसऱ्या दिवशी सुनील अंधारेंचा सोमवारी संध्याकाळीच मला फोटो आले होते सगळे की ते गाडीचं मटेरियल आणलेलं, पण त्याच्यानंतर हे सगळं इनबिल्ट करायला दोन तीन दिवस पुढं अजून लागले आणि या दोन तीन दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी यांना इनबिल्ट करून मिळाल्यात. गाडीला आहे तशी गाडी परत मिळाली आहे, त्यांचे त्यांच्या ताब्यात मिळाली आहे. फक्त माझी बजाजला एक विनंती राहील की स्पर्श म्हणून जी कुठलीही रेपो एजन्सी आहे ह्या रेपो एजन्सीवरती कारवाई करा म्हणून आम्ही तुम्हाला विनंती केली होती. कारण एखादा ठोकला ना तर बाकीचे सगळे सरळ होतात. जर एजन्सीला तुम्ही हे अधिकार दिलेले नाही आहेत की गाडी त्यांनी उचलल्यानंतर ती पाच पाच सहा सहा दिवस गायब करायची आणि त्या मधल्या कालावधीमध्ये ह्या चोऱ्या करायच्या. त्यामुळे ह्या कंपनीवरती तुम्ही लवकरात लवकर नुसतं दंडात्मक नाही, ह्या कंपनीला तुम्ही बॅन केलं पाहिजे. बजाजमध्ये ही कंपनी कुठेही आम्हाला दिसली नाही पाहिजे. जर दिसली इथून पुढं तर त्याच्यामध्ये आमच्याकडे परत जर स्पर्शवाल्याचा जर आम्हाला परत तक्रार आली तर त्या स्पर्शला मग Maharashtra नवनिर्माण सेना कशा पद्धतीने स्पर्श कराल ना मग ते त्यांना कळेल. आणि मग आमचा स्पर्श हा हातोड्याचा असतो आणि मग त्या ज्या ज्या ठिकाणी त्यांची लोकं दिसतील मग त्यांच्यावरती कुठं हातोड्याने स्पर्श करायचा ते आम्ही ठरवू. एवढं त्या लोकांनी आणि बजाजवाल्यांनी पण लक्षात ठेवावं की गोरगरिबांनाच मी बजाजच्या साहेबांना सुद्धा, विनीत साहेबांनी ज्या टायमाला मला फोन केला मी त्यांना सुद्धा सांगितलं की साहेब तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये जा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स बघा बजाजला काय लोक शिव्या घालतात आहे, इतक्या घाणेरड्या पद्धतीने बजाजला लोक शिव्या घालतात, तुम्ही इतकं लोकांना त्रास देताय. त्यामुळे एका दिवशी हा उद्रेक होण्याची वाट बघू नका. रिक्षावाले हे पुणेकरांमध्ये सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय हे. पुणे पुणे शहर जर अतिशय चांगल्या पद्धतीने सुस्थितीमध्ये लोकांना घरी पोहोचवण्याचं काम कोण करत असेल तर ते रिक्षावाल्यांमुळे होतं. रिक्षावाले हे जर नसतील तर पुणे शहराची जी वाहतूक व्यवस्था आहे ही आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अतिशय सक्षम नाही आहे. त्यामुळे ती संपूर्णपणे कोलमडून पडते रिक्षावाले नसतील तर. त्यामुळे अशा रिक्षावाल्यांना त्रास देणं बाजाजवाल्यांनी किंवा इतर फायनान्सनी थांबवावं. जर नाही थांबवलं, जर योग्य तुमची काय कारवाई असेल ती योग्य कारवाई करा, परंतु जर अशा प्रकारच्या चुकीच्या कारवाई केल्या, अशा चुकीच्या कारवाईंचा पायंडा पाडला तर मग तुमचे जे हे रिकव्हरी रेपो एजन्सीवाले आहेत ना, यांना पुण्यामध्ये फिरणं Maharashtra नवनिर्माण सेना अवघड करेल. हे त्यांनी ध्यानात ठेवावं, हे त्यांनी नीट लक्षात ठेवावं, एवढंच आज सांगतो. आणि पुन्हा एकदा बजाजचे ते अधिकारी त्यांना सगळ्यांना मनापासून मी धन्यवाद देईन. आम्ही ठोकतो पण आणि धन्यवाद पण देतो. त्यामुळे मी त्या लोकांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देईल की त्यांच्यामुळं आज एका गरिबाला परत एकदा उदरनिर्वाह त्याचा चालू झाला आहे. महिनाभर जो माणूस वन वन फिरत होता तो आता परत एकदा धंद्याला व्यवस्थित जाईल, त्याचा व्यवसाय व्यवस्थित करून. तुम्हाला जे सांगितलेलं आहे की तुमच्या वेळेमध्ये एप्रिल महिन्यापर्यंत तुम्हाला तुमचे हप्ते क्लिअर करायचे, ते तुम्ही सगळे हप्ते क्लिअर करावे. आणि प्रत्येक वेळेसच तुम्हाला वसंत मोरे किंवा Maharashtra नवनिर्माण सेना मदतीला येणार नाही आहे. कारण एकदा आम्ही मदत केल्यानंतर सेकंड टाईम परत माणसाला तसंच वाटते की चला आता आपण परत माणसाकडे जाऊ, पण तशा पद्धतीने तुम्हाला मदत होणार नाही. तुम्हाला आता आम्ही जेवढी मदत करायची तेवढी केलेली आहे. तुमची गाडी तुमच्या ताब्यात मिळालेली आहे. तुम्हाला आम्ही जो तुमचा हप्ते होते ते एक्सटेन्शन करून दिलेले आहेत. त्यामुळे बाकीचे विषय तुम्ही तुमच्या पद्धतीने करून घ्यावेत आणि लवकरात लवकर तुमची गाडी नील करून घ्यावी. धन्यवाद. आजचा live आपण याच ठिकाणी थांबूया.